इम्पॉर्टंट मॅच, 18 चेंडूंचा खेळ पहिल्या डावामध्ये आणि दुसऱ्या डावामध्ये 18 चेंडूचा खेळ आपल्याला पाहायला मिळणार. निर्णायक षटकं असतील आणि त्या षटकामध्ये कशा प्रकारे कामगिरी पाहायला मिळेल याकडे लक्ष. सदस्य चषक सायली 11 श्री महालक्ष्मी तलवडे व जाणता राजा क्रिकेट संघ पिंपळोली यांच्या वतीने आयोजित ही स्पर्धा आयोजक माननीय श्री संजय दादा कराळे आणि माननीय श्री सुनील दादा गोडबिंदे यांच्या माध्यमातून यांच्या संकल्पनेतून साकार झालेली स्पर्धा. आजची तिसरी रात्र, उद्या फायनलची रात्र आपण पाहणार आहोत. मैदानाच्या आतमध्ये दोन फलंदाज रवाना झालेत. तनय आणि अनिकेत ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पोहोचतीये. पहिल्या निर्णायक 6 चेंडूंचा फर्स्ट ओव्हरचा खेळ करण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती भरपूर सारा अनुभव घेऊन सातत्यानं मार्केवाडी टीमला लीड करणारा जर्सी नंबर 45 नामदेव उर्फ नामा.
ट्रॅकला कोण आहे?
Game is on. क्वालिफायची मॅच, इथून मॅचला केली जाईल सुरुवात. स्ट्रायकर वरती पाहायला मिळतील तनय. पहिल्या चेंडूवरती अटॅक पाहायला मिळतोय. अट्रॅक्टिंग सुरुवात पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या चेंडूवरती सडेतोड उत्तर देत असताना लगावलाय दर्जेदार चौकार. धावा धावफलकावरती पहिल्या चेंडूवरती तनयच्या बॅटमधून. सेकंड बॉल हवेमध्ये भरपूर वेगाने धावतात क्षेत्ररक्षक, अंदाज बांधतात, फसला अंदाज. सेकंड साठी निघाले, दोन झाल्यात कंप्लीट. संधी होती, संधी होती, संधी गमावली. कदाचित झेल घेतला असता तर तनयला माघारी धाडता आलं असतं, परंतु चुकी पाहायला मिळते. मिसफील्ड मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. क्वालिफायची मॅच, अशा चुका आता इथून टाळायला हव्या मार्केवाडी टीमनं. 2 चेंडू आणि 6 धावा धावफलकावरती.
तिसरा बॉल, फटका दर्जेदार. इथे देखील आपण पाहतो मिडऑफचा फिल्डर चुकी करत असताना दुसरी धाव इथून धोक्याची ठरेल का? रेफर केलं पंचांनी, तिसऱ्या पंचांची केली आहे मागणी. जाऊया आता तिसऱ्या पंचांकडे, इथून चेक केलं जाईल. येस, एक संधी गमावली परंतु दुसऱ्या संधीवरती परफेक्ट आपण पाहतोय रामदेव दादांनी हिट केला आणि इथून माघारी यावं लागेल. हादरा लागला जाईल पहिला उडगे टीमला. बॅक टू the dugout. 6 धावा कमावून तनय. आपला घेऊन जाणारा कॅप्टन आणि मार्केवाडी टीमसाठी देखील आता आपण पाहतोय रामदेवची तशाच प्रकारची कामगिरी. चौथ्या बॉलवरती कार्पेट लेवलने फटका, डीप मध्ये क्षेत्ररक्षक वेगाने धावतात. एक सिंगल कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल, चुकी पाहायला मिळते, फंबल. दोन नक्कीच कंप्लीट. इथे देखील चांगला बॅकअप पाहायला मिळतोय. यशस्वीरित्या 2 धावा इथून कंप्लीट करण्यात आला. माहिती आहे मैदानाच्या आतमध्ये विकेट जरी तनयची गेली असली तरी पण मैदानाच्या आतमध्ये अनिकेत आणि शंकरला की इथून आपल्या टीमसाठी धाबा करणं खूप गरजेचं आहे. पाचव्या बॉलवरती स्लिपचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय, चांगलं क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळेल. एक सिंगल नक्कीच इथून घेतली जाईल. एका सिंगलने टोटल 9 या आकड्यावरती 9 धाबा आता धावफलकावरती पाहायला मिळतील. आजच्या रात्रीमध्ये आपण आवाज ऐकला समीरजी सोमणे सरांचा. karjat च्या क्रिकेटला एक वेगळं वळण देणारा हा आवाज आहे. याबद्दलच फटका दर्जेदार, उलट्या दिशेने धावतात, फॉलो करतात चेंडूला. शेवटपर्यंत नजर होती परंतु झेल कॅली करता आली नाहीये. इथून नक्कीच टोटल 2 धावा कमवण्यात आल्या. दोनच्या मदतीने या पहिल्या षटकाची समाप्ती होत असताना टोटल धावा पहिल्या षटकांती धावफलकावरती 11 या आकड्यावरती एक गड्याच्या मोबदल्यात.
तदनंतर पारितोषिक आपण पाहतोय. जयवंत दादा सोनावले 3 षटकार षटकार हॅट्रिक जर का लगावली तर तब्बल 1000 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. संधी आहे पारितोषिक कमावण्याची. मैदानाच्या आतमध्ये गुंडगे टीमचे बॅटर अनिकेत आणि शंकर आहेत. जयवंत दादा सोनवले यांचं 1000 रुपये कमवण्याची संधी.
पप्पू शेठ.
सेकंड ओव्हरला इथून सुरुवात केली जाते. थोडीशी फिल्डिंग सेट केली जाते. कॅप्टन आपण पाहू शकाल नामदेव मार्के इस्टर्नच्या बागून भरपूर सारे सूत्र हलवत असताना जर्सी नंबर 45.
8-9 वाजले.
मी उल्लेख केला रोहित शर्माने मुंबई इंडियन्सला जसं टॉपला नेऊन ठेवलंय, या मॅचमध्ये तशा प्रकारे कामगिरी करून या स्पर्धेमध्ये टॉप 5 मध्ये मार्केवाडी टीमला दाखल करेल का, याकडे आता पाठीराख्यांच्या नजरा लागल्यात. विशाल गोलंदाजी मार्कवरती तयार होत असताना पाहायला मिळतील.
तुमचा रोहित
अनिकेत आणि शंकर ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे.
एकट्याने खेळून नेलाय.
हलकीशी कडा होती, इथं चुकी पाहायला मिळते. चुकी झाली होती यष्टी रक्षकाकडून, स्लिपच्या क्षेत्ररक्षकाला संधी आली होती. सेकंड अटेम्प्ट सक्सेसफुल झाला असता तर आणखी एक विकेट माघारी येऊ शकली असती, परंतु इथे संधी गमावले. बॅटर सब पाहायला मिळतील मैदानाच्या आतमध्ये. एक सिंगल नक्कीच कंप्लीट झाले. एक सिंगलने टोटल 12 या आकड्यावर.
बॉल चढ टप्पू टप्पू
या भले चांगल्या टप्प्यावरती चेंडू पाहायला मिळतोय. गुलाल स्पॉटवरती चेंडू अगदी समोर पुढ्यात टाकला होता, ओळखता आला नाहीये. डॉट बॉलची सांगता. विशाल गोलंदाजी मार्कवरती आजच्या दिवसामध्ये या गोलंदाजाने देखील खूप चांगली कामगिरी केली आहे. तिसरा बॉल खालवर टप्प्याचा ओळखता येत नाहीये. सलगचा दुसरा चेंडू निर्धाव खेळत असताना स्ट्रायकरवरती आपण पाहू शकता गुडघे टीमचा शंकरला जर्सी नंबर 44 आणि त्याच्या विरोधात गोलंदाजी करत असताना विशाल जर्सी नंबर 33. या बले समोर फटका लॉंग ऑफला डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहेत. एक सिंगल कंप्लीट झाली आहे, दुसरीचा प्रयत्न इथे केला जात नाही. एक सिंगल वरती समाधान मानत असताना पाहायला मिळतील. विचार केला गोलंदाजाचा 4 चेंडू अद्यापपर्यंत फेकलेत विशालने. टोटल 2 धावा खर्च करत असताना पाहायला मिळालाय. धावफलकावरती धावा आहेत एक गड्याच्या मोबदल्यात टोटल 13 या आकड्यावरती.
पाचवा बॉल, जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न, ते थोडेसे दुखापतग्रस्त पाहायला मिळतात फलंदाज. मैदानाच्या आतमध्ये पाणी पोहोचवा. थोडेसे दुखापतग्रस्त आहेत, परंतु आपल्या संघासाठी आणि आपल्या गावाच्या नावासाठी मैदानाच्या आतमध्ये खेळ करायचा आहे. संघानं सोपवलेली ही वनडाऊनची भूमिका योग्यरित्या पार पाडतील का याकडे लक्ष आहे. टोटल या ओव्हरमधील 5 चेंडूचा खेळ इथून समाप्त झाला. उर्वरित अजूनही लास्ट एका चेंडूचा खेळ शेष आहे. या सेकंड ओव्हरमधील विशाल पुन्हा तयार पंचांच्या उजव्या साईडनं. लास्ट बॉलवरती फटका दर्जेदार, एक्स्ट्रा कव्हरला डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहेत तैनात. एक सिंगल कंप्लीट आणि वेगानं थ्रो फेकलाय. दुसरीची संधी दिली जात नाहीये. 2 षटकांची समाप्ती इथे आपण पाहतोय. लास्ट बॉलवरती एक आली सिंगल. टोटल 2 षटकांच्या समाप्तीनंतर जाऊन पोहोचते ती 14 या आकड्यावरती एक गड्याच्या मोबदल्यात.
तीन ओव्हरचाच हा सामना आहे, त्यामुळे आता शेवटची ओव्हर पहिल्या इनिंगची इथून अद्याप शिल्लक आहे. खरं तर या स्पर्धेसाठी फार मेहनत घेतली सूरज गोडविंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी. दत्ता सोनावळे दादांचा सुपुत्र करण सोनावळेची देखील फार मेहनत आपण पाहतोय. दोस्ती ग्रुपचे सचिव आहेत करण सोनावळे, यांचे देखील तेवढीच मेहनत या स्पर्धेसाठी. पहाटेचे 3:30 वाजलेत. स्पर्धा खरं तर सामने इतके रफटफ झाले की शेवटपर्यंत मॅचेस गेल्या, त्या कारणास्तव वेळ थोडा आपला जास्त खर्च झाला. अदरवाईज 3:30च्या आसपास आजच्या रात्रीतील हे सामने कव्हरअप झाले असते. हरकत नाही आहे, इथून थोडा स्पीडअप घ्या आपण मार्केवाडी आणि त्याचबरोबर गुंडगे संघ, कारण उद्या या स्पर्धेची फायनल रात्र आहे. उद्या गोडविंदे साहेबांचा, आज गोडविंदे साहेबांचा वाढदिवस आहे, त्यामुळे उद्या आयोजकांना खरं तर आज विश्रांती केली तर उद्या पूर्ण रात्र त्यांना या ठिकाणी जागून काढावी लागेल. चला जाऊया मॅचकडे. 2 ओव्हर इथे समाप्त झालेला स्कोर आहे धावफलकावरती 14.
लकी गोलंदाजी मार्क वरती पहिला चेंडू आपण पाहतोय अतिरिक्त बाहेर जाणार, पंचांनी पकडलं, व्हाईट बॉल घोषित केला. अतिरिक्त धाव धावफलकावरती ॲड होईल. 7च्या सरासरीने इथे 2 षटकामध्ये धावा जमवल्यात. आता या ओव्हरला सुरुवात वाईट, अतिरिक्त धावेने टोटल 15 या आकड्यावर. लकी गोलंदाजी मार्कवर पहिलाच बॉल अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, फाईन लेगच्या दिशेला मारण्याचा मनसुबा बनवला होता, परंतु बॅट अँड बॉलचा तितपत चांगला संपर्क पाहायला मिळत नाहीये. नक्कीच एक सिंगल ॲड होईल. विचार केला गोलंदाजांचा तर अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचे मोठे फटके मारण्याची संधी दिली जात नाहीये. सुरुवात चौकारानं नामदेव मार्के यांच्या गोलंदाजीवरती नक्कीच झाली, परंतु तदनंतर कुठल्याही प्रकारचा मोठा फटका अद्यापपर्यंत आला नाहीये. कमालीची कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पेश करत असताना दुसरा बॉल आपण पाहतोय रेडी होते. आपण पाहतोय अगदी हलक्या हातानं कट करण्याचा प्रयत्न केला, परंतु बॅट अँड बॉलचा संपर्क पाहायला मिळत नाहीये. फसवा चेंडू हाताळत असताना लकी लकी अशी कामगिरी आपण पाहतो मैदानामध्ये मार्केवाडी टीमसाठी करत असताना जर्सी नंबर 7. तिसऱ्या बॉलवरती फटका दर्जेदार, भरपूर उंचावरती डीप मध्ये अंदाज बांधतायत. कुठल्याही प्रकारची चुकी न करता पकडतील चांगला झेल. स्पीडअप करा. विचार केला गोलंदाजीचा तर खरंच खूप चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. संपूर्ण गोलंदाज जे आहेत ना ते नामदेव दादा मार्के याच्या ताळबीत घडलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारची शंका नाहीये. जर का नामदेव दादा इतक्या चांगल्या पद्धतीने कामगिरी करू शकतो तर त्याच्या तालमीतील हे गोलंदाज ते देखील तितक्या चांगल्या पद्धतीने काम करतात मैदानाच्या आतमध्ये.
यावेळेस फटका दर्जेदार पाहायला मिळतोय. लॉंग ऑफला डीपमध्ये क्षेत्ररक्षक. एकच धाब्याची संधी या चेंडूवरती देखील प्राप्त झाली आहे. फक्त एक सिंगल. कमीत कमी धावसंख्येवरती थांबवण्याचा प्रयत्न. दुसऱ्या डावामध्ये छोटंसं आव्हान आपल्यासाठी सेट करू आणि लवकरात लवकर मॅच फिनिश करू या इरादानं आता पहिल्या डावामध्ये काम चालू आहे सध्या मार्केवाडी टीम कडून. टोटल 17 या आकड्यावर 2 गड्यांच्या मोबदल्यात. पाचवा बॉल खाली राहिलाय, ओळखता आला नाहीये. इथून धावबाद पाहायला मिळेल फलंदाज बॅक टू the dugout. आपण अनुभवतोय क्वालिफायची मॅच, इम्पॉर्टंट सामना. आता पहिल्या डावातील फक्त आणि फक्त एका चेंडूचा खेळ बाकी आहे. लकी गोलंदाजी मार्क वरती दाद द्यायला हवी या गोलंदाजाची. विचार केला तर अवघ्या 3 धावा अद्यापपर्यंत त्यानं खर्च केल्यात. अफलातून कामगिरी. लास्ट बॉल वरती मोठा फटका केला होता. बॅट अँड बॉलचा करेक्शन होत नाहीये. एक सिंगल झाली आहे कंप्लीट. दुसरीचा प्रयत्न वेगाने धावतात परंतु फेकी चांगली आहे. इथून दुसरी धाव घेण्याच्या नादात माघारी यावं लागेल. लास्ट बॉल वरती बनली फक्त एक. पहिल्या डावामध्ये टोटल धावा जमवल्या गेल्या त्या 18 धावा फक्त पहिल्या डावामध्ये. आणि दुसऱ्या डावामध्ये आपण ऐकणार आहोत अजय सरांचा आवाज.
खरं तर सर्व पाहुणे आपले मंचावरती आहेत आणि 3:45 वाजले तरी देखील प्रेक्षकांचे देखील दर्दी प्रेक्षक या मॅचचा आनंद घेतात. चला लवकर फिल्डिंग लावून घ्या. SHREE 11 GUNDGE, Narendra शेठ गोमारे यांचा हा संघ जो मैदानाच्या आतमध्ये 19 धावा डिफेन्स करण्यासाठी उतरेल. तर समोर आज स्वप्नील शेठ कांबरी या संघ मालकांनी पुरस्कृत केलेला आदिरा 11 मार्केवाडी. चला बॅटर चेंडू चेक करा. नामदेव आपण स्टेजच्या समोर आपल्या दोन्ही फलंदाजांना पाठवा, लवकर चेक करा आणि मैदानाच्या आतमध्ये इन व्हा, कारण 18 बॉल 19ची गरज आहे. आज खरं तर या दोन संघांचा जो प्रवास आजच्या रात्रीचा राहिला, एका बाजूला जो संघ SHREE 11 GUNDGE दोन्ही मॅचमध्ये धावसंख्या त्यांनी डिफेन्स केली, म्हणजे बचाव केला दोन्ही मॅचमध्ये, सामने त्यांनी जिंकले. तर दुसऱ्या बाजूला आदिरा 11 मार्केवाडी आज दोन्ही मॅचमध्ये त्यांनी चेसिंग केली होती. म्हणजे एकीकडे फलंदाजीचा तोफखाना आहे मार्केवाडीकडे, तर गोलंदाजीचा तोफखाना आहे आज गुंडगे टीमकडे. म्हणजे एकीकडे आजच्या रात्रीतील सर्वाधिक बेस्ट टीम बॅटिंगमधली मार्केवाडी आणि दुसरीकडे गोलंदाजीमधली सर्वाधिक बेस्ट टीम ती म्हणजे SHREE 11 GUNDGE. आता त्या दोघांमध्ये द्वंद्व 18 बॉल 19 मध्ये दोघांमध्येही बरोबरीमध्ये हा सामना आहे. चला फलंदाज आपण चेंडू चेक करा, कारण ठरलेल्या नियमावलीप्रमाणे आपल्याला 15 मिनिटं सत्रासाठी दिली जातात, मागे पुढे 2-3 मिनिटं. आपण इतका वेळ जर घेतला तर स्पर्धा उद्या 14 मॅचेस आहेत. उद्या जो पहिला सामना होणार आहे सावळे अमर सोमजाई 11 सावळे आणि बोपेले संघ, उद्या आपण ठीक 6:30 वाजता ग्राउंडवरती रिपोर्ट करा. 6:45 वाजता आपण मॅचला सुरुवात करू, जेणेकरून 14 मॅच उद्या आपल्याला कव्हर करायचे आहेत. आणि उद्याच्या रात्रीमध्ये जे सामने होणार आहेत त्या संघांसाठी देखील आम्ही सूचना करतो की उद्या आपण लवकर या. आज जो पहिला सामना जिंकला जिते संघ, त्या संघाने सुद्धा उद्या ठीक 7:30 वाजता ग्राउंडवरती रिपोर्टिंग करा. चला बॅटर इथून आपण लवकर मैदानाच्या आतमध्ये उतरा. टोटल 14 मॅचेसचा थरार उद्याच्या रात्रीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. फायनलपर्यंत 14 मॅचेस टोटल उद्या होणार आहेत. 19 धावसंख्येचं लक्ष इथून ठेवण्यात आलंय. आज फलंदाजीने पूर्णपणे गोलंदाजांची धुलाई केली ती मार्केवाडीच्या फलंदाजांनी, पण आज तगड्या फलंदाजांना देखील चेंडू खेळू दिला नाही तो SHREE 11 GUNDGE संघ आपल्या गोलंदाजीने पुन्हा एकदा तो कारनामा इथून करणार का? आणि फलंदाज चेंडूची चेकिंग इथून करतायत. करता चेंडू चेक करायला एखाद्या ओव्हरचा टाइम जातो, हेही तेवढंच खरं आहे. टेनिस बॉल क्रिकेटमध्ये चेंडू चेक करायला एकाच षटकाचा कालावधी नक्की जातो. कंपनीने सारखेच चेंडू आम्हाला दिलेले आहेत, त्यामुळे आता चेंडूचे चेकिंग करून संदीप पारखे आणि जीवन भगत दोन तुफानी हल्ला करणारे हे फलंदाज नामदेव मार्के यांचे दोन हे आवडते ओपनर आहेत आणि बॅटिंगमध्ये तेवढीच आज त्यांची ती दमदार कामगिरी आहे. तर दुसरीकडे श्री 11 गुंडगेकडून आदर्श मोहिते, आज या खेळाडूने देखील काय गोलंदाजी केली पहिल्या राऊंडमध्ये. 15 चेंडू 12 धावा त्यांनी डिफेन्स केला आणि त्यानंतर देखील बीड संघाच्या विरोधात देखील त्यांनी 18 मध्ये ज्यावेळी 22ची गरज होती त्यावेळी देखील सामना त्यांनी डिफेन्स केला. म्हणजे 12-15 पर्यंत मॅच आली होती, ती मॅच त्यांनी डिफेन्स केली. 12-15, 15-12 हे समीकरण आज त्यांच्यासाठी लकी ठरलं. पण आता 18-19चं हे इक्वेशन कशा पद्धतीने ही लीलया पार ते करणार आणि त्यांना खरं तर फाईट करतोय संदीप मार्के आणि त्याच्या साथीला येतो Jeevan Bhagat. Game is on, 3, 2, 1, let's play. 19चं target आहे. संदीप मार्के स्ट्राईक वरती उभा आहे. सामन्याला सुरुवात. ओव्हर the विकेटने पहिला बॉल. ओव्हर the विकेटने आदर्श मोहितेची ही सुरुवात. डॉट चेंडूने सुरुवात करत असताना सामन्यामध्ये आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. आज एकीकडे सर्वोत्तम गोलंदाजी पेश केली आहे गुंडगेने, तर सर्वोत्तम फलंदाजी आज दाखवली ती आदिरा 11 मार्केवाडीने. त्यामुळे आता दोघांमधील हा सामना 17 बॉल आणि 19 धावसंख्येची इथून गरज असणार. गोलंदाज आदेश वर्सेस संदीप. संदीप मार्केच्या बॅटमधून डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला ठोकलाय आदेश मोहितेला षटकार. पहिला पहिला षटकार त्याने आसमान दाखवत असताना सिक्सर त्याने ठोकलाय. गोलंदाज आदेशने खराब चेंडूचा मारा केलाय. एक्स्ट्रा धाव देखील दिले. 7 धावा ऑन बोर्ड आहेत. फक्त 12 धावांची गरज आहे. संदीप मार्केने जर ठरवलं तर याच ओव्हरमध्ये तो सामना फिनिश करू शकतो. ती कॅपॅसिटी आहे संदीप मार्केकडे. आज त्याने काय बॅटिंग केली. पहिल्या मॅचमध्ये 23, दुसऱ्या मॅचमध्ये विपक्षी टीमच्या 3-13 केला, 13 केल्या, म्हणजे 36 धावा त्याच्यात आणि आता देखील षटकार त्याने ठोकलाय. पुन्हा संदीपच्या बॅटमधून मागे चाललाय चेंडू सीमा पार. बॅटर संदीप मार्केचा हा चौकार. ही ताकद आहे संदीप मार्केची. जेव्हा जेव्हा तो बॅटिंग करतो ना.
मार्केवाडीकरांना सामना जणू काही एका ओव्हरमध्ये फिनिश व्हायला विश्वास देतो. खतरनाक बॅटिंग. स्कोर इथून 19चं चेसिंग असताना धावसंख्या 11. या चौकारानंतर खरं तर संदीप आदर्श मोहितेवरती ज्या पद्धतीने हवी झालाय, 3 बॉल 11 झाल्या, 3 बॉल या षटकाच्या बाकी आहेत. जिंकण्यासाठी धावांची गरज आहे फक्त 8, फक्त 8 धावांची गरज आहे. गोलंदाजांची आज पूर्णपणे वाट लावली ती संदीप मार्केने. दीपक दुर्गे, रवींद्र दुर्गे वाकसकरांचा हा डीजे, सुंदर ध्वनी लहरी आहेत. 8 धावांची फक्त गरज आहे. खोलात टाकला होता चेंडूच्या मेरिटनुसार चेंडूला खेळलं ते संदीप मार्केने. Good batting. 1 run 12 धावा, गरज आहे फक्त 7 धावा संख्येची. पहिल्या मेन टॉप बॉलरवरती अटॅक केला संदीप मार्केने. ही खासियत आहे संदीप मार्केची. समोर कोणता गोलंदाज आहे, त्याने मागच्या मॅचमध्ये काय केलंय, यापेक्षा मी त्या गोलंदाजाला कसा फेस करेल, त्याचा सामना मी कसा करेल, प्रतिकार कसा करेल, हे दाखवलं संदीप मार्केने. आता आदर्शच्या विरोधात जीवन बघत. आदर्श मोहितेचं हे षटक ओव्हर नंबर 1 चे चेंडू समाप्त झाले. 5 धावा फलकावरती धावा आहेत त्या 12, जिंकण्यासाठी गरज आहे ती मात्र अवघ्या 7 धावा संख्येची. खांबाया प्रसन्न आदिरा 11 मार्केवाडी, संघ मालक स्वप्नील शेठ कांबरी यांचा हा संघ आणि त्यांच्या विरोधात नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे गावचे उद्योजक, त्यांचा SHREE 11 GUNDGE हा संघ. जीवन भगतचा हा शॉट, इथे थोडीशी मिस्टेक झाली बाबू धुरीची. चेंडू चेंडू बाउंड्री पार, चौकार, 4 धावा. ओव्हर इथून पूर्ण. स्कोर झालाय 16, पाहिजे जिंकण्यासाठी 12 चेंडू मध्ये धावा 3, 12 बॉल 3 ची गरज. लीड केलं ती ही सलामीची जोडी आणि आलाय निमेश. पहिला चेंडू एक धाव, 2 धावांची फक्त आता गरज आहे. 17 झालेलं आहे, 2 धावा संख्येची गरज आहे.
2 धावा इथून करायच्यात. जीवन भगतचा विजयाचा षटकार, संघ जिंकलाय. आजच्या रात्रीमधून टॉप 5 मध्ये जाणारा संघ ठरलाय आदिरा 11 मार्केवाडी. श्री खांबाया प्रसन्न आदिरा 11 मार्केवाडी संघाला या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलाय. ज्याने अवघ्या 3 धावांचं षटक टाकलं तो विशाल ठरला या सामन्याचा मॅन ऑफ the match. हस्तांदोलन आपण करा आणि मॅन ऑफ the match घेण्यासाठी विशाल आपण यावं. हार्ड लक करत SHREE 11 GUNDGE. Batting आज थोडी कमकुवत वाटली. जर का बॅटिंगचा परफॉर्मन्स लास्ट मॅचमध्ये झाला असता तर कदाचित संघ एक चांगला.